रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या कर्ज खात्यांवरील दंड आकारण्यासंबंधीची मार्गदर्शक तत्त्वे एक एप्रिलपासून लागू झाली आहेत. नवीन नियम बँका आणि वित्त कंपन्यांना कर्जदारांकडून कर्ज चुकवल्याबद्दल किंवा इतर कर्ज नियमांचे उल्लंघन केल्यास अतिरिक्त दंड आकारता येणार नाहीये. मासिक हप्ते म्हणजेच ईएमआय भरण्यास उशीर झाल्याबद्दल बँका ग्राहकांकडून दंड आकारतात. याशिवाय बँका पर्याय म्हणून व्याजदरामध्ये अतिरिक्त वाढ देखील करतात. त्यावर आरबीआयने बंदी घातली आहे. आरबीआयची मार्गदर्शक तत्त्वे का जारी करण्यात आली आहेत? आरबीआयचे म्हणणे आहे की दंड लावण्यामागचा उद्देश कर्ज शिस्तीशी संबंधित आहे, परंतु हे शुल्क उत्पन्न वाढवण्यासाठी वापरले जाऊ नये. आरबीआयला असे आढळून आले आहे की बँका आणि वित्त कंपन्या त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी दंड आणि इतर शुल्क आकारतात, ज्यामुळे ग्राहकांना त्रास तर होतच आहे, पण बँकांविरुद्ध तक्रारी आणि वादही वाढत आहेत. आरबीआयची मार्गदर्शक तत्त्वे का जारी करण्यात आली? आरबीआयने दंड आकारणी करताना बँका आणि वित्त कंपन्यांना जास्त दंड आकारला जाणार नाही याची खात्री करण्यास सांगितले आहे. तसेच अशा शुल्कांवर कोणतेही अतिरिक्त व्याज आकारले जाऊ नये असेही आरबीआयने बँकांना सांगितले आहे. ही मार्गदर्शक तत्त्वे कधी लागू होतील? सर्व नवीन कर्जांसाठी मार्गदर्शक तत्त्वे एक एप्रिल पासून लागू करण्यात आली आहेत, तर सर्व विद्यमान कर्जांसाठी नवीन नियम एक जून दोन हजार चोवीस पासून लागू होतील. तर अशा प्रकारे आरबीआयने ईएमआय भरणाऱ्या लोकांना दिलासा दिला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.